महात्मा गांधी महाविद्यालय आणि अंधश्रद्धा निर्मूलन समिती या दोघांच्या संयुक्त विद्यमान आजचा हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. हा कार्यक्रम या महाविद्यालयामध्ये पूर्वी बऱ्याच मोठ्या प्रमाणामध्ये होत होता आणि मला वाटतंय आज जवळजवळ बरेच वर्ष झालं, किशनराव देशमुखच्या नंतर हा कार्यक्रम या महाविद्यालयामध्ये झालेला नाही. किती वर्ष झालं काय कॉलेजला?
10 एक वर्ष झालं, 10 एक वर्ष झालं.
जवळपास 10-11 वर्ष झालं या कॉलेजमध्ये हा कार्यक्रम झालेला नाही.
झाला.
आणि हा कार्यक्रमची सुरुवातच या कॉलेजमधून सुरुवात महात्मा गांधी म्हणूनच हा कार्यक्रम सुरू झालेला आहे.
सुरुवात झालेली आहे, बरोबर.
विवेक वाहिनी इथूनच सुरू झालेली आहे आणि माझ्या माहितीप्रमाणे नरेंद्र दाभोळकर सुद्धा या ठिकाणी बऱ्याच वेळेस आलेले आहेत.
95. 2-3 वेळेस येऊन गेले. त्याची मुलगी पण आली होती. मुक्ता दाभोळकर मुलगी पण आली होती त्यांची.
आणि मुक्ता दाभोळकर म्हणजे परिवारासहित त्या ठिकाणी आलेले आहेत.
हो.
त्याच्यामुळं या कॉलेजला हे डॉक्टर नरेंद्र दाभोळकर काही नवीन आहे, कारण ते सुरुवातच इथून झाली आहे. आणि आता त्यांच्याबद्दल काही जास्त सांगावं याच्याबद्दल प्राध्यापक डॉक्टर गोविंदराव शेळके या ठिकाणी आहेत, त्यांच्याबद्दल अधिक माहिती देतील. पण माझ्या माहितीप्रमाणे मला जी काही माहिती आहे ती सांगतो की डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांची हत्या झाली. या ठिकाणी दुसरा फोटो लागला आहे महात्मा गांधीचा, त्यांची हत्या झालेली आहे.
बरोबर.
म्हणजे या देशात काय घडतंय, जे चांगलं आहे ते आम्हाला जमत नाही. जे माणसं सत्याची बाजू घेऊन येतात त्यांना हे त्यांच्या वाट्याला येत असते आणि हे जरी त्यांच्या वाट्याला आलं तरी हे कार्य थांबत नाही, विचार मरत नसतात. माणूस मरतो, त्याची तुम्ही हत्या करू शकता हो, पण त्याच्या विचाराची कशी तुम्ही हत्या करणार?
बरोबर.
म्हणूनच नरेंद्र दाभोळकरच्या नंतरही अधिक अधिक जोमानं अधिक हे होऊन ही जी काही विवेक वाहिनी आहे अंधश्रद्धा निर्मूलनाची, ती आणि त्याच्यापेक्षा जास्त फोफावलेली आहे, जास्त प्रमाणात तिचा विकास होत आहे, ते दाखवून दिलेलं आहे. कारण त्यांना मारणाऱ्याला काय वाटते की आपण त्याला मारतील, पण त्याचे विचार कसे मारणार आहे? महात्मा गांधीला मारलं, महात्मा गांधी त्याचे विचार झाले, अहिंसा परमो धर्म आधी होतं त्यांचे, तो झालेलंच नाही. आता महात्मा गौतम बुद्ध त्यांचे जे सगळे वारस ती सगळं मोठ्या प्रमाणामध्ये किंवा त्याचा वारसा म्हणून ही चालवित आहे. म्हणून डॉक्टर नरेंद्र दाभोळकराबद्दल या ठिकाणी माझ्याबद्दल जे वक्ते बोलले ते रत्नाकर नळेगावकर यांनी त्यांच्याबद्दलची आपल्याला माहिती या ठिकाणी दिली आहे. त्याच्यानंतर महात्मा गांधी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर व्यंकटराव पवार साहेब यांनी सुद्धा आपला डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्याबद्दल माहिती दिली. आणि याच्यानंतर आपल्याला बनसोडे साहेब जे का सामाजिक कार्यकर्ते आहेत त्यांनी माहिती दिली. आणि आता याच्यानंतर आपल्याला जे काय पुढचं व्याख्यान ऐकायचे गोविंदराव शेळके साहेबांचं. तर या ठिकाणी साधे आपले खेड्यातले कार्यकर्ते संग्राम पाटील त्यांनी आपल्या आपल्या भाषेमध्ये जी काही वस्तू ते पाड्यापर्यंत, आता ही वस्तुस्थिती अशी आहे की अंधश्रद्धा आणि ऋण म्हणजे काय? श्रद्धा असावी, श्रद्धा असण्याबद्दल काही वाद नाही, पण त्या अंधश्रद्धा नसावी.
श्रद्धा असू शकते एखाद्या माणसावर असते, एखाद्या देवावर असते, एखाद्या धर्मावर असते किंवा एखाद्या कशावरही आपली श्रद्धा असू शकते, पण ती अंधश्रद्धा नको आहे. डोळे झाकून ही करू नका, त्याला तपासून बघा, तपासून बघा. आणि तपासून बघितल्यानंतर जे आहे तरच त्या ठिकाणी तुम्ही श्रद्धा ठेवा, कुठेही श्रद्धा ठेवू नका, कारण याचेच बळी आहेत. आपल्या इथं अंधश्रद्धा ही जादूटोना, बाणामती, केगामती, आता ही जी आजही चालते हो, धन काढायचं, ते धन काढण्यासाठी त्याचे नरबळी द्यायचे, असे आताही प्रकार चालतात आजही या युगामध्ये
मोठ्या प्रमाणात हे चालू.
आजही ते चालू आहे. म्हणजे आणखी सुद्धा आपण म्हणजे कमी पडतो त्या ठिकाणी. आणि विशेष याला सांगायचं म्हणजे स्त्रिया जास्त बळी पडतात, असं वाईट मानून घेऊ नका, वस्तुस्थिती आहे. पुरुषापेक्षा स्त्रिया जास्त या अंधश्रद्धा निर्मूलनाला बळी पडतात. कारण एकानं म्हणलं ही करते, दुसरा आपल्या इथं अशी प्रथा आहे, मेंढरासारखा धंदा, त्यानं पूजा केली तो जाऊन तिथं करणार, तू का करतोस, ती गेला म्हणून मी गेलो, मी गेलो म्हणून तो गेला. ही एक त्याची कशा तू कशासाठी चाललास, नाही नाही मला काही माहित नाही, त्यानं गेला म्हणून मी जातो, एकच उत्तर आहे आमच्यामध्ये. कारण आपल्या इथं काय एकदा निघाली जत्रा निघाली, काय निघाली, ही निघाला, रामा निघाला, गोमा निघाला, स्वामी निघाला, आम्ही जत्रा. तुम्ही श्रद्धा आहे का? पण नाही नाही, हौशे गौशे नवशे काही नाही, त्याचं कुठलंही काही डोक्यात नाही, फक्त जायचं म्हणून जायचं. तर हा एक प्रकार आहे. तर हे सगळं बंद व्हायला पाहिजे. आणि शिक्षण आपण आज एवढं दुर्दैव असं आहे की शिकलेली माणसं सुद्धा अंधश्रद्धा निर्माण, त्यांना सुद्धा समजा अंधश्रद्धा आहेच त्यांच्या, शिकलेल्या सुद्धा माणसं म्हणजे अडाणीमध्ये असू द्या हो, पण ज्यांचं शिक्षण झालेलं आहे ते तर पडत मूर्ख म्हणल्यासारखा धंदा होऊन बसलाय.
जास्त प्रमाणात,
असे शब्द मी वापरू नये, वस्तुस्थिती आहे. शिकलेले लोक सुद्धा ह्याला बळी पडतात, शिकलेले सुद्धा. आता दुसरा एक आहे की मला मुलगाच पाहिजे, वंशाला दिवा, मुलगी जमत नाही का तुम्हाला?
खरी गोष्ट आहे.
अशी अंधश्रद्धा नाही तर काय, मुलगा वंश चालवितो, मुलगी चालवित नाही का? उलट मुलापेक्षा मुलगी ही दोन्ही घरी दिवा लावते, दोन्ही घर ही करते, असं माझं मत आहे. म्हणून ही जी अशा जी प्रथा आहे, काही लोकांना मुलीला आता ही जी निघाले तुमचं काय गर्भधारणा आहे, अगोदर बघायचं मुलगा आहे का मुलगी आहे, अहो किती मुलींचा बळी घेतला आहे पोटामध्ये असताना. ही अंधश्रद्धा नाही काय? आणि मुलगी झालं म्हणजे काय होतं की आजही आमच्या समाजमध्ये आजही चालतं. म्हणून अशी परिस्थिती झाली आहे की आपल्याला 1000 मागं 900 आणि इकडं 1000 पुरुष आहेत आणि 900 मुली आहेत. म्हणजे वरचेवरही सगळं प्रमाण असं ही सगळं अंधश्रद्धेची परंपरा आहे. तेव्हा आपला वंश चालतो, अरे वंश आहे असाही चालतोय तसाही चालतो, ज्याला कोण नाही त्याचाही वंश चालतो, ज्याला कोण नाही त्याचा
खरं आहे.
असं काय तुमचा वंश झाला म्हणजे काय देवा लागणार नाही झाला म्हणजे काय जग बुडणार का, असं काहीच नाही. पण ही जी सगळ्याची श्रद्धा आहे, या ज्या सर्व गोष्टी आहेत, या सर्व अंधश्रद्धा आहेत. या अंधश्रद्धेला कुठं आळा बसायला पाहिजे आपण विवेक म्हणून हा जी महात्मा गांधी महाविद्यालय विचार विकास मंडळ, ही विचार विकास मंडळ आहे, या ठिकाणी विवेकाचा विचार केला जातो. म्हणून पहिल्या प्रथम या ठिकाणी विवेक वाहिनी चालू केली. आणि दाभोळकर साहेब या ठिकाणी मी सांगितले की बऱ्याच वेळ झालेले आहेत. आणि ही जी कार्य आहे ती मग काल परवा गायकवाड आले, आणि सहज त्यांनी आपला विषय काढला आमच्या प्राध्यापकापाशी, व्यंकटरावपाशी, की साहेब असं अशा ठिकाणी झालं. मला म्हणजे कसं करायचं? मी म्हणलं बरं झालं विषय काढला, मग आपण कार्यक्रम घेऊ. म्हणलं काय हरकत नाही, माझी संमती आहे, कारण अगोदर आमच्या इथून सुरू झालं आहे, मोदी काही कारणामुळं म्हणून ह्याच्यामुळे बंद पडला होता आणि चांगलं मुहूर्त लागलं. हा कार्यक्रम सुरू झाला, याच्यापेक्षाही पुढे आणि मोठ्या प्रमाणात चालू होईल, चालू राहील. आपलं सर्वांचं सहकार्य असावं. आणि या ठिकाणी आपण सर्व आलात आणि बऱ्याच लोक चांगले या ठिकाणी उगेले साहेब आले, भोसले साहेब आले, आता बाकीचे सर्व मंडळी आहे ही सगळे आले आणि या कार्यक्रमाला शोभा आणली आणि एक उत्सुकता प्रतिसाद दिला. याच्यात मी सर्वांचे परत महात्मा गांधी महाविद्यालयातर्फे अध्यक्ष नात्याने आभार मानतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.